मी मी तू मला कन्फ्युज करते. मी चॅलेंज दिलंय तुला, तुला चॅलेंज दिलंय तर तुला त्रास व्हायला पाहिजे, पण आता पण मलाच त्रास होतोय यार.
पण त्रास तुलाच
हे कसलं चॅलेंज आहे यार. वाटण आहे, तुम्हाला याला लावायचं आहे, आपल्याला फ्रीज मध्ये ठेवायचं.
तुम्हाला लावायचं आहे आणि आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
<laughs> काय
तर खरोखरच फोन घेऊन आली उमा आणि आईला फोन लावलाय.
आता ट्विस्ट काय आहे?
ഭക്ഷണം പോയി.
अल्टिमेट तो मसाला आहे ना, मसाला ती चव आणि तुकडीची जी मिक्स होऊन येते ना, खरंच सुंदर.
कशा कशाने खाल्ले? हा
नमस्कार मंडळी, काय म्हणतायत, कसे आहेत? भरपूर दिवसांनी आपली भेट होते. बॅकग्राऊंडमध्ये उमा आहे. उमा, हा तर उमा नमस्कार बोलणार.
किचन मध्ये भेट होते. नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही सर्व?
हा
मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत आहे.
पूर्ण रट्टा करून आली मला वाटतं. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? आज किचनमध्ये आहे तर तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय करणार आहोत. नेहमी किचनमध्ये आलो की आपल्याला उमा मॅडम नवीन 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 काहीतरी रेसिपी दाखवत असते. तर आज पण एक रेसिपी व्हिडिओ शूट होणार आहे.
येस,
तर शेफ उमा, आज किचनमध्ये सुरमई दिसते आणि भरपूर सारे इंग्रेडियंट्स दिसतात, तर काय रेसिपीमध्ये बघायला मिळणार आहे आज?
आज आपण एक ट्विस्ट वाली Fish fry करूया.
हां
Fish fry तर तुम्ही खूप बघितलं असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या Fish पण आम्ही क्लाउड किचनमध्ये दाखवलेलं आहे. आजची पण सोपी रेसिपी आहे, पण एक ट्विस्ट आहे, त्याच्यासाठी तुम्हाला एंटायर व्हिडिओ बघायला लागेल.
हा, संपूर्ण व्हिडिओ बघायला लागेल याचा अर्थ.
येस,
पण कोणती माशाची आहे रेसिपी, काय आहे ते तरी सांग.
<laughs> ये जे दिसते ना तुला इथे, ये जी रेसिपी आहे आपल्या आहे किंग फिश सुरमई. सुरमईची रेसिपी आहे आणि आपल्या सुरमई एक फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. तर आधी मी तुम्हाला इंग्रेडियंट्सची इंट्रोडक्शन देते.
हा,
तर इथे बघा, इथे दाखव. तर इथे बघा तुम्हाला संपूर्ण इंग्रेडियंट्स दिसते. थांब, ट्विस्ट रेसिपीमध्ये पण आहे आणि ट्विस्ट तुला पण आहे. ते आहे की आजचे व्हिडिओ जे आहे ते तुला मलयाळममध्ये बोलायचं आहे, ते तुला चॅलेंज आहे. तू खूप वाट लावते माझी.
अच्छा, बदला ले रही है, बदला ले रही है.
येस येस, जसं तू मला सांगत नाही ना काही की व्हिडिओ स्टार्ट झाला काय, उमा तुला ये करायचं, उमा तुला ते करायचं. तर आजची व्हिडिओ पण असं आहे की तुला आज संपूर्ण इंग्रेडियंट्स आहे, संपूर्ण व्हिडिओ आहे ते मलयाळममध्ये तुला नेरेट करायचे आपल्या मंडळींना.
पहिले तर तू माझ्याशी लग्न केलंयस आणि तू कोळी भाषा मराठी भाषा बोलतेस.
असं कुठेही लिहिलं नाहीये.
माझा काय, मला काय येते मल्याळममध्ये जे मी तू मल्याळममध्ये बोलणार आहे?
का नाही येत तुला? का नाही येत? एवढं वर्ष सोबत होता ना, तर तुला पण शिकायला पाहिजे ना मलयाळम.
एवढ्या वर्ष सोबत होतं, तू माझ्यासोबत कधी मल्याळम बोललीस?
का जेव्हा पण मी मम्मी पप्पाशी बोलत असते तर असं बघत असते डोळे हे करून की हे काय बोलत असते, काय बोलत असते.
हा हा, तो एखादा इंग्लिश वर्ड हिच्या तोंडातनं निघाला की मला वाक्य समजते की काय हे लोक कशावरती डिस्कस करतात.
तू प्रयत्न कर, हे काय इंग्रेडियंट्स आहे, इंग्रेडियंट्स तर तुला माहीतच असणार.
हा ठीक आहे, तू शिकव मला, मग जे काय आहे ते मी बोलतोय. कोण मेसेज करतोय?
शिक शिक ते क्लाउड किचनचा आहे तो, मसाल्याची ऑर्डर आहे.
हा ओके, ठीक आहे, चला मी प्रयत्न करते मल्याळममध्ये ingredients दाखवण्याचा.
Yes yes, that's a challenge.
तर सुरुवातीला तुम्हाला दिसतंय मासा म्हणजेच मीन, राईट?
Mean
म्हणजे जशी उमा मीन आहे तसा तुम्हाला
काय मीन आहे मी? तूच मीन आहे, समजलंय मला.
इंग्लिश इंग्लिशवाला मीन आहे. फोन आला बघ जा.
आ-
तर याचा फुकटचा प्रमोशन होत आहे आपल्या विम ब्रँडचा, त्याला आपण साईडला ठेवूया.
ते कशाला ते?
हम्म.
अरे ते तुला काय त्रास देते काय?
हा.
हे काय आहे?
आणि आणि फ्रेममध्ये आपले आगरी कोळी मसाले ठेवूया.
पेड प्रमोशन करते, पेड प्रमोशन.
हा, म्हणजे ज्यांना कोणाला पाहिजे असतील ते मागवतील.
येस, आपला कोली किचन अस्सल आगरी कोली मसाला ऑर्डर करायचा असेल तर करा लवकर लवकर.
फुकटचं प्रमोशन कशाला करायचं आपण? हा, नक्की करा.
हा.
तर हे तुम्हाला समजलं मीन.
हम्म.
सुरमईला काय बोलतात?
तू बोल ना, सुरमईला काय बोलतो?
अरे मल्याळम, मल्याळम मध्ये काय बोलतात?
सुरमईला विचार, सुरमईला विचार काय बोलते.
तुला मल्याळम मध्ये काय बोलतात?
<laughs> हे सिरी.
हा हा.
<laughs> तर मल्याळम मध्ये बोलतात नेई मीन.
ने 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 मीन म्हणजे ने आणि उमा मीन, <laughs> इंग्लिशवाली मीन.
नेई नेई, हा नेई मीन. येस मीन, येस, हा तसंच. चला. हम्म, पुढे पुढे.
तर एंदे ने मीन, एंदेच बोलतात ना?
हा, एंदे म्हणजे काय?
एंदे म्हणजे काय?
<laughs> इथं नाही मीन.
इदे ने मीन.
हा, Yes, next.
Next उल्ली.
थांब, काय दाखवते बघू ते.
हा, इंग्रेडियंट्समध्ये आहे उल्ली.
हा, Yes, good.
हा, सिट्रस, ले लेमन लेमन
काय कॉन्सन्ट्रस? हा, लेमनला काय बोलते?
सिट्रस
सिट्रस काय आहे?
लेमन.
<laughs> लेमन नाहीये ते आहे.
हा,
अं, तर मला पण <laughs> तुझ्या सोबत तुझ्या सोबत राहून मी पण विसरली.
महाकसम. हा. हे बघा, क कमेंट येत होत्या, दादा तुला ओमा मल्याळम शिकवेल.
लेमनला.
तर बघा आपण जिंकलोय, मल्याळम विसरली ती.
अरे थांब, मी विसरली मी ऍक्च्युली.
<laughs> हा, ठीक आहे, याला आपण गुगल सर्च करून सांगूया.
हा, ते मी नंतर सांगते. हा, नेक्स्ट.
हा, त्याच्यानंतर आफ्टर दिस कढीपत्ता.
हा, आफ्टर दिस कढीपत्ता. आ
येथे एंदे कढीपत्ता. कढीपत्ता तर कढीपत्ताच असते ना, आता त्याचा.
अरे कढीपत्त्याला पण काहीतरी बोलतात, थांब.
अरे यार,
अरे ऍक्च्युली मी मी तू मला कन्फ्युज करते. मी चॅलेंज दिलंय तुला, पण तुला चॅलेंज दिले तर तुला त्रास व्हायला पाहिजे, पण आता पण मलाच त्रास होतोय यार.
पण तुलाच येत नाही ना. पण त्रास तुलाच.
हे कसलं चॅलेंज आहे यार, हे चॅलेंज बरोबर नाहीये.
आता मंडळी डिसाईड हीच करते काय चॅलेंज करायचं आहे, काय करायचं आहे, आणि त्रास तुला होते तर मी काय करू?
अरे पण तू बडबड किती करते मध्ये मध्ये. थांब, ये आहे अं, उल्ली. हम्म अं, उल्ली, ये कढीपत्ता याला अं,
हा, उल्ली तर मला पण माहिती आहे. हा हा,
<laughs> कढीपत्ता.
इतना लाईफ खराब हो गया मेरा इतना.
मी मी थोड्या वेळात येते, मम्मीला फोन करून.
तर खरोखरच फोन घेऊन आली उमा आणि आईला फोन लावलाय. हे बघा, हा, इंटरनेटवर काय सापडलं नाही की गुगल, आणि घरात काय सापडलं नाही की आई.
मी विसरली मी तुझ्या याच्यात. कुठे गेली ती काय माहिती, उचलत पण नाही.
अम्मा पण कुठे गेली? अम्मा एवढ्या, अम्मा एवढ्या कम सून.
अम्मा अम्मा एवढी आ.
आम्हाला पण माहिती आहे.
हॅलो हॅलो हॅलो, हा एवढ्या.
स्पीकर.
अरे ഈ കടിപ്പത്തേനെ കടിപ്പത്തേനെ എന്നിട്ട് പറയാ മലയാളത്തിൽ ഞാൻ മറന്നു. കറിവേപ്പില, കറിവേപ്പില. യെസ് യെസ് യെസ്, हा കറിവേപ്പില. പിന്നെ ഇത് ലെമൺ, ലെമൺ ചെറുനാരങ്ങ. ഉം भेटलं भेटलं. हा ശരി, റെസിപ്പി റെസിപ്പി ഷൂട്ട് ചെയ്യാം.
अजून आहे ना हल्दी वगैरे, मीठ वगैरे, हे बाकी सर्व माहिती आहे.
പിന്നെ വിളിക്കാം, പിന്നെ വിളിക്കാം. ബാക്കി सर्व माहिती. मम्मी बोलते, काय बोलते.
हे बघा, हा, मंडळी हे बघा, हे मल्याळमचा challenge देत आहेत आणि तिलाच मल्याळम येत नाही.
So I am back, I am back.
चला
हा, आता I am back आणि you are also back. Come on, reverse reverse.
okay, हा Okay,
तर चला मंडळी, रिव्हर्स केलेला आहे आपण. चला आता बोलू.
हा
चॅलेंज तुझा आहे, माझा आहे, काय समजत नाही. हम्म, चला आता.
सो चेरी उल्ली करी.
हम्म, चेरिउल्ली. हम्म, सुना ना तूने, ऐकलं ना तू?
ऐकलं पण ते कानात नाही गेलं.
हा, करिवेपिला.
करी वे पिला.
हा, करिवेपिला.
हा, करी वे पिला.
हा,
हा, पण हिरवी आहे तरी पण याला करी वे पिला बोलतात. <laughs> पिला म्हणजे येल्लो.
करिवेपिला.
हा, आणि लिंबूला
लिंबूला चेरुनारंग्या.
चेरे नारंग्या.
हा.
हा, नारंग्या.
हम्म.
नारंग्या म्हणजे हा संत्र, नारंगी.
आ येस, तसं चेरिया नारंग्या म्हणजे छोटासा.
अच्छा, छोटा लिंबू म्हणजे चेरी नारंगी, आपला मराठी शब्द आहे.
हा, येस. हा, अजून?
अरे वा. आणि अजून आहे हेडफोन, एअरफोन, <laughs> लेसून, वेर
हा, नाही, हेडफोन नाही तो. काय येतो? वेळुतुळ्ळी. वेळुतुळ्ळी.
वेरी तुल्ली,
वेरी तुळ्ळी नाही, वेळुतुळ्ळी.
वेणुतुल्ली. हा, चेरी उल्ली आणि वेणुतुल्ली.
हा, चालेल. वेळुतुळ्ळी.
हा मंडळी बघा, मल्याळम समजते ना आमच्यामुळे, नक्की या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नेक्स्ट. हा, Yes, next.
हा, नेक्स्ट आहे आळं.
आळ, तुला आळस.
आळं, तुळा आलस.
<laughs> तुला आळस आलं ते बोलते मी.
अच्छा अच्छा, मल्याळममध्ये काय बोलतात?
<laughs> त्याला त्याला बोलते इंजी.
इंजी.
हा, इंजी.
हा, इंजी. आमच्यामध्ये अं, आईच्या बहिणीला का बाबाच्या बहिणीला कोणाला तरी वंजी म्हणतात. इंजी.
इंजी आमच्यात बोटला म्हणतात.
आता सध्या फाय जी चालू आहे, पण आमच्यामध्ये वन जी असे म्हणत असतात.
अरे बापरे.
<laughs> त्याच्यानंतर
हा, चला, repeat repeat again, repeat from start.
One G, इंजी.
इंजी. हम्म हम्म हा, ओके, नेक्स्ट.
इंजी, इंजी म्हणजे एज नेटवर्क. <laughs> नेक्स्ट.
तिथून तिथून जे झालं होतं ते परत बोल मला. आठ हे करू दे की तुला आठवण आहे का?
हां, चेरी उल्ली, हां, चेरी नारंगी, अं, करी पिवला, करी वेपिला, अं, अं, वेल्ली तुल्ली, वेरतुल्ली, अं, इंजी आणि
हम्म, व्हेरी गुड. हा, करिवेपिला. हम्म, <laughs> वेळतुळ्ळी. हा, पच्चा मुळग.
पच्चा.
मुळग, पच्चा म्हणजे ग्रीन, मुळग म्हणजे मिरची.
प पच्चा म्हणजे ग्रीन. पच्चा मुलग, पच्चा म्हणजे ग्रीन, मुलग म्हणजे मिरची.
हा ना, पच्चा मुळग.
हा, आमच्यामध्ये मुलग म्हणजे मुलगा.
हम्म, नेक्स्ट.
आणि कोथिंबिरी.
याला कोथिंबीरला काय म्हणतात? मला रुक, आठवण करू दे.
काय मला आठवण आहे, थांब.
हा,
याला सांगतात
याला सांगतात काय सांगू तुला?
अरे थांब, नेक्स्ट मध्ये येतो, नेक्स्ट मध्ये.
नेक्स्ट संपला. हल्दी.
हल्दीला काय बोलतात? मंजळ.
हल्दीला
मंजळ.
मंजल.
मंजळ.
मंजल.
ते नाही येणार तुला.
मंजल.
हा, आणि उप्प.
<laughs> उप्प.
हा,
मंजल म्हणजे मला हल्दीला जायचं असलं का मंजल पोडी पोगुन्नू.
मंजल पोडी. मंजल पोगुंदू क्या होता है?
म्हणजे हल्दीला चाललो.
हे भगवान.
मग काय बोलणार?
ते हल हल्दीला जा पोगाम, हल्दीच बोलतात आता हल्दीच्या फंक्शनला.
हा, मंजन. मंजन पोगाम. हम्म.
तो त्याला काय बोलतात याला मल्याळम मध्ये?
कढीपत्ता याला मंडळी याला काय म्हणतात मल्याळममध्ये ते तुम्ही कमेंट करून सांगा. हा, तुमच्या कमेंटमध्ये रिप्लाय द्या आम्हाला.
मला बापरे.
हा, आमची मॅडम गजनी धर्म आहे.
तुझ्या सोबत राहून झालाय. तर चला मंडळी, बस झालं, खूप टाइमपास झाला.
हा,
तर मी परत तुम्हाला सांगते, इथे आहे नेहमी वेळतुळ्ळी, इंजी, पच्चमुळग, करीवेपला.
हा. ते कोणाला नाही समजत, मराठीत सांग.
तर मंडळी सगळं मीच विसरून गेली, सगळं आठवण असते मला, पण याच्यासोबत राहून मी सर्व विसरून जाते. ठीक आहे,
अरे पण चॅलेंज करायचंय तुला, माझी वाट लावायची आहे.
तुला वाट लावता लावता माझी वाट लागली येते, कारण मी विसरून जाते रेसिपी की काय असते म्हणून.
हा
तर ते चॅलेंज कॅन्सल, पण तुला चॅलेंज देणार मी, असं चॅलेंज देणार ना की तू रडणार.
हा.
आता नको रडू, तू रडणार नंतर, रडणार नंतर.
इतना लाईफ खराब हो गया मेरा. हा.
चल आता इथे ये, कॉन्सन्ट्रेट कर. आता आपल्याला सिंपल हे सर्व तुम्हाला इंग्रेडियंट्स समजलेलं आहे. आपल्याला एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि सर्व पिसून घ्यायचं आहे.
हा.
पिसून आठवण येते मला याला पिसायचं, जाऊ दे.
आता याला आपण पिसून घेऊया. तर बघताय तुम्ही, वाटण हा रेडी झालेला आहे. अरे वा.
ग्रीन ग्रीन वाटण है ना.
हा, ग्रीन ग्रीन वाटण रेडी झालेलं आहे.
हम्म
आणि आता आपण मीन, म्हणजे इंग्लिशवाला मीन नाही, हा,
थांब, ग्रीन वाल्याला काय बोलतात? आठवण आहे तुला?
हिरवा
मल्याळम मध्ये ग्रीनला काय बोलतात? आता तरी बोललं मिरचीला.
काय बोलतात?
ग्रीनला काय बोलतात मल्याळम मध्ये?
ग्रीन.
काय बोलतात?
मल्याळम मध्ये काय बोलतात? विसरलो.
पच्चा मुळग. तो ये हुआ पच्चा.
हा, पच्चा. हा, पच्चा.
तो ये कलर कौन सा है?
पच्चा.
पच्चा. डॅडीला अच्छा.
डॅ- हा, डॅडीला अच्छा आणि हिरव्याला पच्चा. आणि ते बघा, पच्चा आपण सुरमईवरती लावणार आहे, म्हणजे ते चांगल्या प्रकारे पचेल आपल्याला.
<laughs> हा येस. थांबा, ट्विस्ट. मी इथे असं रिकवर करते की काय आहे नेक्स्ट प्रोसेस, आणि हे घी ही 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 करते. थांब,
रिकवर नाही बोलत त्याला, रिकॉल बोलत.
<laughs>
मल्याळम तर विसरलीस आणि हे बघा इंग्लिशची पण वाट लावते.
मेरी जिंदगी कुठे लिटरसी रेटमध्ये हंड्रेड पर्सेंट केरलामध्ये असते.
हा, झिरो पर्सेंट झाला हिच्यामुळे, हिच्यामुळे नाईन्टी नाईन पर्सेंट झालाय बघा, फुल इलिटरेट आहे.
जाऊ दे, नो कमेंट. ऐका,
हा,
आता हे जे वाटण आहे तुम्हाला लावायचं आणि फ्राय करायचं असं नाहीये. तुम्हाला याला लावायचं आहे फर्स्ट कोटिंग. काय बोलतात याला?
First coating.
First coating. First coating लावल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एक तासापर्यंत.
okay. हा, म्हणजे तुम्हाला लावायचं आहे आणि आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
कारण <laughs> काय यार, मराठी नाही, हिंदी नाही, इंग्लिश नाही, काहीच नाही असं झालंय माझं.
हा, आता मी वाक्य रिपीट करते, तुम्हाला लावायचं आहे आणि नंतर फ्रीजमध्ये आम्हाला ठेवायचं आहे. हा
फ्रीजमध्ये आम्हाला लावून तुम्हाला ठेवायचं नाहीये, आपल्याला लावून फिशला ठेवायचं आहे.
हा हा, असं बोल.
फिशला काय बोलतात? ए मला ते आठवण आलं, मल्लियाला, मल्लियाला बोलतात.
मीन तर हा, क- कोथिंबीरला मल्ली येला, मल्ली येला कोथिंबीरीला म्हणतात.
कोथिंबीरला मल्लियाला. येस,
पण बघताय तुम्ही सर्वाचा वाटण करून आपण सुरमई माशाला लावून घेतला आहे.
तर ये येस असं आपण वाटण घेतलेलं आहे आणि आपल्याला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. तर एक तास नंतर आपण भेटूया.
अच्छा, एक तास?
हां, तुमच्याकडे जास्त टाइम नसेल तर तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता.
अरे बापरे. हम्म, अर्धा तास पण ठेवा, पण तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे.
ओके, चालेल. हां, कोणाला?
हा, सुरमई माशाला.
सुरमईला. ओके,
हा, आजची रेसिपी आहे उमा, मीन करी, मीन फ्राय. ती कुठे शिकलीस तू?
ये ये फ्राय आहे ती माझी भाभीवरून शिकली मी, धन्याचीकडून.
कुठनं आणलीस ही?
कारण धन्यानी मला एक दिवस शेअर केलं होतं की मी असं रेसिपी बनवलं होतं, तुम्ही तू पण ट्राय कर म्हणून.
हा,
म्हणून तरी ते चेरी उल्ली आला ना, उल्ली आला पण चेरी उल्ली नाही भेटला.
बरोबर बरोबर बरोबर.
चेरी उल्ली म्हणजे तो आपला साऊथ इंडियन, हा ते नाही भेटलं तर आपण मोठा कांदा घेतलाय.
छोटा कांदा. हा, हो. तर मंडळी, तुमच्याकडे पण अशी काही रेसिपी असेल युनिक तर सुचवा आम्हाला, आम्ही तुमचं नाव घेऊन ते आम्ही दाखवू.
येस, शेअर ट्राय कर, हा दाखव.
हां, यूट्यूब चॅनलवरती पोहोचू.
येस,
प्रत्येकाकडे युनिक रेसिपी असतेच.
असतातच काही ना काही ट्विस्ट तर करतातच सगळीजण.
हां, ओके. चला मग आता अर्ध्या तासाने भेटूया ना आपण.
तर आपण येस
चलो. चला तर ऑलमोस्ट अर्धा तास चाळीस मिनटं झालेत आणि आपण परत आलोय आणि इथे उमाने बोंबील माशाची उकड पण बनवून घेतलेली आहे ना.
येस
हां, आणि तोपर्यंत आपली मासली मीन म्हणजे मीन जी आहे ती फ्रीजमध्ये आहे, रेस्ट करते, रेस्ट इन फ्रीज.
मीन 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 झालेलं आहे.
हां, आता त्याच मासलीला आता आपण बाहेर काढूया. तर तुम्ही विचार करत असाल की उमा फ्रीजमध्ये का ठेवावी लागते?
फ्रीजमध्ये ठेवायला लागते म्हणजे मॅरिनेशन जे आहे ते चांगलं म्हणजे मिक्स होऊन जातात. आणि स्पेशली एक ग्रीन पेस्ट आहे ना, तर हे तव्यामध्ये चिटकून जातात ते पूर्ण पेस्ट, कारण याला आपण रवा वगैरे काही लावणार नाही ना म्हणून.
ओके ओके. हां, तर फ्रीजमध्ये ठेवलं तर हे त्याला पकडून जाईल ना.
हा, कोणाला?
हां, पकडून सुरमईला, मीनला.
हा, मेनला
हा, तर आता आपण तवा पण ठेवलेला आहे गरम करत आणि त्याच्यामध्ये उमा पाण्यामध्ये ह्या सुरमई तळणार आहे.
पाण्यामध्ये ना आधी गरम होऊ दे, तवा गरम करतात, त्याच्यानंतर तेल टाकायचं, तेल गरम होतात, त्याच्यानंतर टाकतात.
हा,
कधी शिकणार, कधी शिकणार, कधी?
थोडीशी मस्करी केली का लगेच भडकते. पाण्यामध्ये ना तेलामध्ये करायचे आहे. सर्वांना माहिती आहे तेलामध्ये करायचे आहे.
किती इच्छा आहे माझा की मी एक आठवडा जाऊ, माहेरी राहू, पण याचं काय होणार म्हणून इथेच राहायला लागते मला. हा, मग काय, काहीच येत नाही बनवायला.
तर बघा, इमोशनली ब्लॅकमेल करायला सुरुवात झाली. हा.
मग बोलेल बुका सोडलं मला, काय दिलं नाही, नवरी बायको अशी निघाली, असं सगळं बोलून जाणार.
हम्म, चला तर तवा गरम झालाय आणि सोबत उमा पण थोडी थोडी गरम होते. त्याच्या आधी आपण सुरमईला फ्राय करून घेऊया.
See, you have two options, normal oil, coconut oil. Coconut oil मध्ये South Indian dish coconut oil, otherwise normal oil. Which okay, no problem.
Normal oil, normal oil. हम्म. तर आता आपण नॉर्मल ऑइलमध्ये फ्राय करूया मीन फ्राय. आणि बघताय तुम्ही तवा तापल्यावर मस्त एकदम तेल टाकलेलं आहे. आणि या अर्ध्या तासामध्ये आणखी एक तुमचं आवडतं पात्र आलेलं आहे. कुठं आहे माझा पुत्र? अनाया लवकर ये, नाही तर मला चक्कर येईल.
पुत्र.
तर अनाया पुत्री इकडे या.
थ्री.
पुत्री पुत्री पुतरी कशी आहेस? भरपूर दिवसांनी.
बरी आहे मी.
हा काय?
आता माझा डान्स प्रोग्राम होणार आहे आणि उद्या काहीतरी स्पेशल डीड मला देणार आहे.
हा काय देणार आहे?
कालच्या दिव उद्याच्या दिवशी पण एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे मंडळी, ते सरप्राईज व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ बघूया काय होणार आहे अनायाचा.
हम्म,
Dot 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 to be continued.
हम्म. Dance करून दाखवणार?
नाही, ते सरप्राईज आहे, त्याची पण व्हिडिओ काढू आपण.
कुठला? हां, ते सरप्राईज आहे हो.
नाही, दिल चाहता है कोई कहे.
तो दिल चाहते त्याची अॅन्युअल डेची आहे ना, ते आपण व्हिडिओ काढू.
येस, आणि अजून कम्प्लीट पण नाही झालं.
परत अय्यप्पा टेम्पल मध्ये ती भरतनाट्यम पण परफॉर्म करणार आहे,
सरप्राईज आहे.
पण परफॉर्म करणार आहे.
कुणाच्या सरप्राईज ठेवायची असती ना, सरप्राईज ठेवायची असती ना, ठेवायची असती ना, ठेवायची असती ना.
चला तर बडबड बडबड खूप झालेली आहे आपली आणि तवा पण गरम झालेला आहे. आता आपण टाकूया तव्यावर मीन, नैन मीन, नै मीन.
मी नाही मी
हे बघा उमा लय मीन आहे, हेच टाकलेलं आहे आपण.
बस झालं, बस झालं. किती त्रास देते काय माहित नाही.
हम्म. आणि बघा कसा मीन तलून येतोय तो.
हम्म आता सरप्राईज काय आहे ते सर्वजण विचार करत असतील.
हा तर दादा ट्विस्ट काय आहे ते तुम्हाला मी मासे तलून झाल्यावरती सांगतो. ओके उमा, तलून घे यांना, फ्राय करून घे.
येस,
तेल उडते.
आता ट्विस्ट काय आहे, आपण टाकणार आहे परत मसाला.
पण हे तेल गरम आहे, सेफ आहे का हे?
सेफ आहे, आपण हातात नाही टाकायचं, आपण चमच्याने टाकायचं, समजलं?
हां, तर उमाचा चमचा पण आहे, त्याला त्याचा वापर करूया आपण.
हा, आता याच्याने काय होणार आहे ते तुम्हाला नंतर मी सांगते. आता हे प्रोसेस आहे ते तुम्ही बघा. ओके,
अच्छा, काहीतरी युनिक रेसिपी आहे. हां, एकदम भारी रेसिपी उमा नेहमी घेऊन येत असतो, तर त्यासाठी उमा खूप खूप ॲप्रिशिएशन तुझा.
सुगंध पण चांगला आहे.
खूप भारी रेसिपी, युनिक रेसिपी.
हम्म.
हां बघा, नैन तारा मीन करी, मीन फ्राय.
आणि सुगंध पण मस्त आलाय. नाही तारा.
<laughs> नैन तारा मीन फ्राय.
हम्म.
हे बघा, हिरवं हिरवं गार. आणि हिरव्याला काय बोलतो आपण?
अच्छा, अरे तू बोल ना.
हा, पच्चा पच्चा. अच्छा, या पच्चा खायला.
अच्छा पच्चा, थोडासा आरामात आरामात करायचं.
हम्म, आता या.
अनाया ये.
Yay!
चला मंडळी, तर या जेवायला. मस्त एकदम गरम गरम हिरवगार नेन नेन मीन आहे, सोबत मोमलाचा पण मीन करी आहे, भाकरी आणि अनायासाठी छोटी तुकडी आणि अनाया पण आहे.
नाही मी नाही नाही मी कांदा. येस,
हा, तर जेवायला या मंडळी, जेवायला या.
खाऊन टेस्ट करून
हे मल्याळम मध्ये कसं बोलतात ते आपल्याला अनाया सांगेल.
बघ. हम्म. येते तिला बोल,
<laughs> ज्ञान भक्षणम कम <laughs> ज्ञान भक्षणम पोई.
जेवायला ये.
ज्ञानपक्षणम पोगोन्नो.
ഭക്ഷണം it's proper.
पोगळणू.
हम्म.
ഭക്ഷണം കഴിക്കാൻ വാ.
हा, भक्षणम करिक्यान वा,
वा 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 वा.
हा
म्हणजे जेवण टेस्ट नाही केला तेव्हाच म्हणते वा म्हण वा.
हा, तर अनाया पण येते पण थोडं.
थांबा, तर आता आपण जेवण टेस्ट करूया. जी आपण तुकडी दाखवली तुम्हाला त्याची चव कशी आहे ते सांगूया. हा, अरे वा, हे दाखव इथे. हे बघा कसा एकदम बाव शिजलाय ना मस्त. हम्म.
हम्म, टेस्ट करून सांग, नंतर मी सांगते की डबल कोटिंग का लावलंय.
हा,
हम्म?
अल्टिमेट. जो मसाला आहे ना मसाला, त्याची चव आणि तुकडीची जी मिक्स होऊन येते ना, खरंच सुंदर.
म्हणजे कशा कशाची चव हा. हम्म. हम्म. मस्त आहे ना एकदम? तर
हम्म, म्हणजे काहीतरी नवीन टेस्ट वाटतंय बघा.
येस.
तर डबल कोटिंग करायचं कारण मला समजलंय आता, पण तू स्पष्ट कर.
हा, तर म्हणजे डबल कोटिंग करण्याचं महत्त्व असं आहे की जे पेस्ट आहे, ग्रीन पेस्ट आहे ना, ते फुल्ली त्याच्यात मच्छीमध्ये ॲब्झॉर्ब होऊन गेलं आहे. कारण हिरवा पेस्ट जे असतात ते विदाऊट रवा आपण करणार तर ते तव्यामध्ये लागून जातात. तर आपण हे फर्स्ट फ्राय करायचे, सेकंडमध्ये डबल कोटिंग करून परत फ्राय करून तुम्ही बघा मंडळी, फरक तुम्हाला समजणार.
हां, ॲक्च्युली टेस्ट चांगली येते. हा, म्हणजे प्रॉपर मॅरिनेट झालेला मासा खायला मिळतोय आपल्याला.
येस, तर असं हां, येस.
तर yes yes okay no problem.
अजून लिंबू मार थोडासा माझ्यामध्ये. हा
ठीक आहे, मग एन्जॉय. बोनी बोन ॲपेतिती काय ते अडिपोळी अनाया अडिपोळी.
हा, अड्डी पोळी, अड्डी पोळी मस्त. हम्म, आणि आणि मासा पण मस्त शिजलाय आणि फ्रेश असल्यामुळे आणखी मजा येते जेवायला.
खूप टेस्टी आहे आणि नक्की ट्राय करा तुमच्या घरी.
हा, तर तुम्हीही ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा.
येस.
तर आता या सर्वांनी बोंबील मासा आणि सुरमई माशासोबत जेवायला.
हा, आणि तुमच्याकडे पण काय युनिक रेसिपी असेल तर नक्की आम्हाला शेअर करा, आम्ही ते दाखवू.
हम्म. चला तर आजचा आपला चॅलेंज कसा वाटला तुम्हाला, रेसिपी कशी वाटली ते नक्की
आरामात आरामात.
ते न- ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
पातिके पातिके पातिके.
आणि आवडला असेल तर अड्डी पोळी नक्की कमेंट करा. अड्डी पोळी म्हणजे सुपर पुरणपोळी अड्डी
येस, सुपर
अड्डीपोळी नाही,
पोळी.
അടിപൊളി.
पुरणपोळी इज अड्डीपोळी.
ഭക്ഷണം കഴിക്കാൻ വാ.
वा वाह वाह.
चला मग भेटूया चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, see you
Bye bye.
See you soon.
soon.